ह्या दोन गोष्टी जर तुम्हाला माहिती नसतील तर तुम्हाला ते विकलं जाईल ज्याची तुम्हाला गरज नाही किंवा कदाचित ज्याच्यामुळं तुमचं नुकसान होऊ शकेल. काय त्या दोन गोष्टी? फायनान्शियल गोल आणि टाइम फ्रेम. ह्या दोन गोष्टी मित्र एवढ्या गरजेच्या आहे की याच्यावरती आपलं अख्खच्या अख्खं फायनान्शियल लाईफ अवलंबून आहे. फायनान्शियल गोल म्हणजे नक्की काय असतात? तुमचं रिटायरमेंट, मुलांचं एज्युकेशन, कार घ्यायची असेल, घर घ्यायची असेल, तुमचं फायनान्शियल फ्रीडम, तुमचं व्हॅकेशन, जे काही तुम्हाला वाटतं ते सगळं फायनान्शियल गोल. आणि ते जर तुम्हाला माहिती नसेल किंवा ते ठरवता येत नसेल तर ॲटलिस्ट तुम्हाला टाइम फ्रेम माहिती पाहिजे. टाइम फ्रेम हा अतिशय महत्त्वाचा असतो तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या प्रवासामध्ये. जर तुम्हाला 6 महिन्यासाठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर त्याच्यासाठी 20 वर्षाचा प्रोडक्ट किंवा त्याच्यावरती रिस्क घेऊन चालणार नाही, किंवा जे तुमचं 20 वर्षानंतरचं ध्येय आहे त्याच्यासाठी आजच फक्त FD किंवा लिक्विड फंड घेऊन चालणार नाही. तर प्रॉपर इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे, नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे आपली फसवणूक होऊ शकतं, आपल्याला चुकीचं प्रोडक्ट मिळू शकतं. त्यामुळे या दोन गोष्टी माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. आर्थिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.